काय हो काकू, तुम्ही तर शहराकडे गेल्या होत्या ना, कधी आल्या मग?
हा ये ना ग, ये बस. हा काय नाही, बोल ना.
कसं आहे मग तुमच्या मुलाचा फ्लॅट?
फ्लॅट होय? हा फ्लॅट मग चांगला आहे, लय महागाचा आहे बाई, 50 लाख लागले त्याला. काय सांगते तुला.
बैगन.
हा अगं बाई, पण ती एक लईच अवघड आहे ग बाई. बाहेर आलं का लगेच सगळ्यांचे दरवाजे असे तोंडावरच आहेत. आणि हाय तर हाय ते लावलेलेच असतात, कोणी कोणासंग बोलायलाच मागत नाही ग बाई. बाई मी 15 दिवस झाले, पण मला असं वाटलं मी आता काय 15 महिने होते का काय काय माहिती इथं. अगं करमायचं नावच नाही ना बाई. ते दोघांसंग सोडून कोणासंग बोलायचं मी? मग मी आली बाई, आपली पिशी भरली ना, आली बाई निघून इथं. आपल्यासारखं जमत असतं बाई तिकडं शहरात कुठं, आपलं बरं आहे इकडंच खेड्यातच बाई. आपल्याला सवय लागली अशी दारावरून चाललं का लगेच गप्पा हाणायची. तिथं तिथं अशी दारावरून चालली का ते अशी समोरच बघून चालत बाई, कोणा कोणी बघत नाही बोलत नाही बाई. आता त्यांनी लागली सवय, आपल्याला नाही सवय बाई, काय करते मग आता. आणि काय बाई ते किचन असं एवढं बारीक, आपलं कसं असतंय गावाकडं, अहो एवढी चूल म्हणली तरी आपल्या असा एवढा मोठा पसारा असतोय. त्यांचं सगळं तिथले तिथंच, आपलं तेवढ्या तेवढ्यातच. असलं कुठं जमत आहे भाई आपल्याला. बरं त्यांचं लय अवघड आहे बाई, इथं कपडे नका टाकू, तिथंच यावं नका करू, नाहीतर काय. आणि बाई तुला काय सांगती, आणि ती काय ग, तिथंच ते हाल, तिथंच ते किचन, आणि ते किचन पशीच ती संडास बाथरूम ग बाई ग बाई, काय खरं नाही. ते काय पण म्हण, मला ते काय पटलं नाही बाई. थोडंसं तुटाक पाहिजे ना ग. जाऊ दे, काय करायचंय आपल्याला तरी, त्यांना पटात ते राहते. कसं तरीच वाटतंय बाई पण ते. जाऊ दे तर काय करते. काय पण म्हण बाई, पण ती फ्लॅट सिस्टीम काय मला पटत नाही बाई. हा कसं ना, मी आपलं जागा घेऊन असं व्यवस्थित घर असावं आपलं स्वतःच, चार माणसं आले गेले आपलं व्यवस्थित.
बैगन.
ते काय ग, ते एवढ्या मोठ्या बिल्डिंग आणि ते फ्लॅट बी किती मजल्यावर सांगू का तुला, 8व्या मजल्यावर. अगं कवा ते चालायचं बरं, ते काय लिफ्ट का काय म्हण बाई, त्याच्यात तर शिरायचंच मला भ्याव वाटत आहे. मी आत शिरले ते झालं बंद, मग काय करायचं, मी आतच गुंतून पडायची ना बाई. मला ते पायऱ्याने एवढ्या लांब जायचं मला फार नको नको व्हायचं बाई. माझा लेक तुला काय सांगती, मस्त काय काय आणून द्यायचं बाई खायला, पण ती मला पटत आहे बाई. अगं काय म्हणे ते, काय म्हणे काय ना बाई, ते असं गोल गोल होतं असं एवढं मोठं भाकरीवाणी, आणि त्याच्यावर त्याच्या भाज्या भाज्या पसरून ठेवलेल्या. हा काय ती ती मिरचीन, त्याच्यावर काय ती वेगळं वेगळं कांदा बिंदान बरंच काय काय टाकलेलं होतं बाई, मला नावं नाही त्याचं.
काय बाई असलं खावं वय, सरळ आपलं भाकरी करावा, सेपरेट भाजी करावा, मग खावा. तसं नाही, ते एवढं मोठं आणि त्याच्यावरती मांडून दिलेलं. अगं अगं आणि तुला सांगते ते पावानी बी काहीतरी होतं बाई, एका एक असं पाव मांडलेलं. हा, आणि तो म्हणे आई लय बाहेर लागत आहे, खा बाई खा बाई. काय बाई ते दोघांना पटत आहे बाई. अगं तुला सांगते बाई, तर माझ्याकडं होतं ना माझं पोरगं तेव्हा असं नुसतं धष्टपुष्ट होतं, पण जसं ते शहरात गेले ना तिथं आणि त्या बायकोला त्याच्या काही स्वयंपाकाची सवय नाही, ते काही झालं का कटाळा आला का ते लगेच बाहेरून मागवितेत आणि ते आणून खातेत. आणि मग ते फुसकं नाही होईन, मग काय होईन, त्याचं पार असं काडीमुडी झालंय ग बाई, तुला काय सांगती. मी मस्त म्हणलं त्यांना महिनाभराची सुट्टी काढा आणि या गावाकडे मी तुम्हाला दोघांना चांगलं खाऊ पिऊ घालून धष्टपुष्ट करते. पण कायच काय त्यांनी म्हणावं आम्हाला लई काम आहे आणि आम्हाला एवढी सुट्टी नाही भेटत, आणि मग आता काय करावं आपण तरी, डोकं आपटावं का त्यांच्या पुढं, सांग बरं आता. बाई मी तुला सांगते 15 दिवस राहिले पण आहे ना मी नुसती रोज दिवस मोजायची बाई, कवा जाऊ गावाकडं, कधी आपल्या मोकळ्या हवेत फिरन मी. आणि कायचं काय तिथं नुसतं कोंडून कोंडून ग बाई. हवा घ्यायची म्हणलं का पार खिडकीपाशी जाऊन उभं राहायचं, तवा कुठं उलशी हवा यायची, नाहीतर काय सांगते बाई तुला, नको नको झालं ग बाई पार. आणि अगं तुला काय सांगू बाई, साड्या बिड्या घालायचं तर नावच नाही बाई. अगं ती एवढ्याच फराकी घालीत्यात आणि हिंडतात बाई नसत्या, असं कुठं असतंय बाई, काय पटत बाई, काय माहिती बाई.
तुमची सूनबाई पण घालीत असन मग.
माईसून काय हा बरी घालीन मायासमोर फराक, माया मागं नाही माहिती काय करती बरं का, पण मायासमोर आहे ना साडीच घालून फिरायची.
बैगन.
अगं बाकीचं बघायचे ना मी, तिला माहिती मग आपली सासू कशी. हा अगं असं हातांनी बांगड्या नाही का काय नाही, तसंच नुसतं हिंडतात. आता आपण कसं गळ्यात दागिने घालतो असं मस्तपैकी राहतो, तसलं काय नाही बाई त्यांचं गळ्यातलं कुठं दिसत नाही बाई, असं एवढंच किचवणी राहतंय. हा दिसतच नाही ते. काय त्यांना पटत आहे, त्यांच्या नवऱ्यांना पटत आहे, आपण तरी काय म्हणावं कोणाला. मी काय नाही बाई तिथं शेजारी पाजारी कोणासंग काय बोलले नाही, ते कोणी बोलतच नव्हतं. अगं जिथे जास्त दारच लावून बसत आहे ना, आपण काय परत घरात घुसून बोलावं का आता त्यांच्या. आपल्या गावाकडे जमत बाई असं, कोणाच्या घरी घुसा बोला मस्त गप्पा मारा या, तसं तिथं नाही ना. अगं कसं ना मी भाकरी बिकरी खायच्या, मस्त अशा पातळ भाज्या करायच्या, तसलं काही नाही. ते एवढूशा एवढूशा भाज्या करायच्या आणि ते काडीने औषध शिवल्यावाने असं खायचं, एवढंच एवढंच घास खायचं बाई. आणि मग काय ग, कवा यांची पोटं भरायची आणि कवा यांच्या तब्येती सुधारायच्या. आणि येऊन जाऊन ते असं काहीतरी टीव्ही आणि घेऊन बसायचं पुढं आणि त्याच्यावर काम करीत बसायचं. हा काय बाई लय अवघड आहे. अगं काय संध्याकाळी चहा बी करायचा, तसलं काय नाही, ती कसली काफी काय करायची काय माहिती. आणि म्हणायची मी लय भारी करते, मी लय भारी करते, आणि मला पाजायची. आता मला नव्हती पटत, पण आता काय करते, प्यावा लागायची. 15 दिवस माझी चहाची तलप नाही गेली ग बाई, आता काय सांगत तुला. चल तुला बी चहा करते, उठ.
बरं बस मग. असं कामाला हात लावित नाही बाई, सगळ्या कामाला बाया आहेत नुसत्या. त्या बाया येत्यात, फरशी पुसून घेतात, कपडे पण तिकडं त्या कुठं मशीनला धुत्यात बाई. असं हाताला तकलीफ नाही घेत अजिबात. हा, सगळं काम ते बाया करून देतात, त्यांना कामच काय आहे. आपल्या वेळेस जमाना बाई वेगळाच होता, आता लय वेगळंच आहे सगळं. अगं तुला सांगते, आपण एवढीशे 10 रुपये वाचवायचं असलं तर आपण असं लांबपर्यंत पाय पाय जायचो बाई. आणि आता तिथं अगं उलस काय झालं का लगेच रिक्षा, उलस काय झालं का लगेच रिक्षा. आणि ती रिक्षा बी काय थोडे पैसे घेते का बाई, 50 आणि 60 रुपये द्यावा लागत आहेत एकाच टायमाला. बाय बाय बाय, लईच महागाई ग बाई, काय खरं नाही. आपण बया 100 रुपयाची नोट मोडायचं म्हणलं तरी 10 वेळा विचार करतोय. ते कचा कचा एवढी वस्तू आली की त्याला 100 रुपये द्यावा लागत आहेत बाई तिथं. काय बाई, नको नको झालं बाई, पार निघून आली मी आपली इकडं. हा अगो, काय सांगते तुला, लय अवघड आहे बाई तिकडं शहरात. बरं आहे आपलं गावाकडंच इकडं. चल मग आपण दोघी चहा पिऊ. हा चल.